आता हे तुम्ही जर समजा आता हे पन्नास माणसांचा ग्रुप आहे समजा, तुम्ही प्रयत्न केला का आता आपल्या पन्नास माणसांचा आदर सत्कार करायचा. आता जर प्रत्येकाच्या गळ्यामध्ये जर समजा शाली टाकून माळा देऊन नारळ जर दिले पन्नास माणसांना, भांडवल उचकून जाईल. ते तर जाऊ दे मर्द, पण त्याचं मन मोकळं असलं तर तो बी करी नाही बी. पण बाजूला जर लपेल छेपेल असलं तर आईला म्हणशील मा नाव नाही घेतलं त्यांना. आणि पुण्या ठाण्याला जायला असलं तू म्हणशील हाय पाय म्हणशील भाऊ माझं नाव नाही घेतलं. पण तुम्ही जर पन्नास माणसाचा जो लीडर आहे त्याला जर उठवलं ना आणि त्याचा आदर सत्कार केला ना, लपेल छेपेल असला तो तर टाळी वाजीलच वाजील. पुन्हा ठाण्याला जायला असला तो म्हणशील बरं झालं बा, त्या त्याचा सत्कार केला, चांगला आहे तो माणूस आपलाच होता म्हणून का नाही. तसं जर समजा तेहतीस करोड देवे तुम्हाला घरात यश नाही, आरोग्य नाही, शांती नाही, बाबा बुवाकडे गेले त्याने सांगावं एखाद्या देवाची शांती करा, शांतीच सांगते आता. आणि तुम्ही एकाची शांती केली तर त्याच्या पाठीमागचं म्हणा मग मी काय केलं, तू घेईल धरून. तुम्हाला माहिती आहे ना, मुस्लिम आणि हिंदू समाजाचा दोन्ही बी एक आंघोळीला गेले होते, ते दोन्ही बुडायला लागले. मुस्लिम समाजाचं म्हणजे अल्ला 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 ते अल्ला काढून घेऊन गेला. आणि आपला म्हणतो मसोबा धाव, मसोबा तयारी करून निघाला आणि निम्या रस्त्यात गेला ना, हा म्हणतो माळोबा धाव. मसोबा तिकडून वापस आला ना, माळोबाला सांगितलं तुला बोलवलं तुझा माळोबा निघाला तयारी तुयारी करून, निम्या रस्त्यात गेला आणि तो म्हणतो काळोबा धाव, माळोबा तिकडूनच वापस आला. आणखी मरून गेला ना तो, मरून गेला ना, एकही देव पोहोचला नाही तिथपर्यंत. तसे आपले तेहतीस कोटी देवे शांत्या सुद्धा करता करता बाकीचे शिल्लक राहील, मग दुसरा जन्म घ्यावा लागेल बाकीच्या शांत्या करायला. पण आम्ही तर सांगतो हो, तेहतीस कोटी देवांचा जो राजा आहे ना, बस त्या राजाला तुम्ही संतुष्ट करा. सगळा पन्नास माणसाचा लीडरचा जसा आपण सत्कार करतो सगळेचे सगळे खुश होते ना, तसं तेहतीस कोटी देवांचा जो राजा आहे ना त्याला संतुष्ट करा, बस काही करायची गरज नाही. मग तुम्ही लगेच आता येथून उठल्या उठल्या द्या म्हणजे नंबर त्याचा पटकन, गल्ली नंबर, फोन नंबर, चौक नंबर, गाडी नंबर. तुम्ही उद्या सकाळीच उठल्या उठल्या वदाड वाढणार त्याच्या, तो वदाड्या पांगरीत नाही, चौकात राहत नाही, फोनही वापरत नाही, गाडीत बसत नाही, हाय फाय. पण आता देवाने सगळी तयारी करून ठेवली. मग आता हा तेहतीस कोटी देवांचा राजा कुठं असेल बा? तुम्ही उद्यापासून तपास करायला सुरुवात करणार. आम्ही तुम्हाला सांगून टाकतो, तो बंगल्यात नाही राहत, कुठं नाही, हाय फाय नाही, त्याला नाही. तो कुठे राहतो? हातामध्ये येते, हातामध्ये इंद्रदेवी. बस आता याला प्रसन्न करायचं तुम्हाला ना, फक्त जेवताना मग वाटी लोटी तुमच्या जवळ घ्या. बस वाटी लोटी जवळ घेतली ना, पाणी पिताना वाटीत लोटीत टाकून पाणी प्या, म्हणजे उष्ट पाण्यानं हात धुवू नका. तुम्ही ज्या कार्याला हात लावणार ना त्या कार्यात तुम्हाला यश येईल. बस अनुभव घेऊन पहा तुम्ही, उष्ट्या पाण्यानं हात धुतले ना जीवनभर कष्ट करत राहा तुम्ही, तुमच्या कष्टाला प्रयत्नाला यशच येणार नाही. यश आलं ना, दोन रुपये जर आज बाजूला ठेवले ना, उद्या असा खड्डा होईल, हे दोन रुपये टाकून सुद्धा खड्डा बुजणार नाही, दुसरीकडून उचलून खड्डा बुजावा लागेल. ही अशी परेशानी आजही तुमच्या पाठीमागे आहे. फक्त काय करा, उष्ट्या पाण्यानं हात धुवू नका. आता पाण्याची तर कमतरताच आहे, पिऊन शिल्लक राहिले तर मग त्याचं वापरायचं कुठं, तेच धुयाला त्याच्या खालीच पाय धरायचे पुन्हा आणखी. दुसरी गोष्ट पुन्हा हे काय सांगितलं, हाताला यश यावा, हातात आलेली लक्ष्मी थांबावा, बस हे महत्वाचं. दुसरी गोष्ट, तुम्हाला यश येत नाही ना, कर्जाचे कागदपत्र घेऊन गेले तो बाबा ऐकत नाही, सगळे कागदपत्र केले बाबा, पैसे दिले तरी तो ऐकत नाही कर्ज मंजुरीसाठी. मग आता नेमकं चुकतं काय? आता तुम्ही तिथं गेले, तिथे गेले मग तरी यश येत नाही, देवाचं दर्शन घेऊन गेले तरी यश येत नाही, पैसे दिले तरी करत नाही, म्हणजे यश काय येत नाही याच्याबद्दल मेन मेन यशाचे दोन भावी बरं, यशाचे दोन भावी, एकाचं नाव आहे जय आणि एकाचं नाव आहे विजय, दोन भावी. मग एका पायात जय आणि एका पायात विजय, एका पायात जय आणि एका पायात विजय. मग तुम्हाला यश पाहिजे ना, तिथं जाताना तुम्ही जय आणि विजयला बरोबर घेऊन जाते का नाही? जय आणि विजयला बरोबर घेऊन जाते, मग यश आणि यायला पाहिजे का नाही? यश नाही आलं तर उचल बांगडी करीन आम्ही. उचल बांगडी माहिती का तुम्हाला? उचल बांगडी माहिती आहे? तुमच्या वेळेस सगळं करून घेतलं. म्हणून जय आणि विजय दोन्ही पाय ते, याला तुम्ही एक किलोमीटर एका तासामध्ये चार किलोमीटर पळत असेल त्याला अर्थ नाही. आता हे सबळ बनवा, सबळ बनवा म्हणल्यानंतर तुम्ही उद्याच बदाम काजू खायला सुरुवात करणार, ही शक्ती नाही चालत आता इकडे. इकडे फक्त एक उष्ट्या पाण्याने पाय धुवू नका, उष्ट्या पाण्याने पाय धुवू नका. तुम्ही जिथं जाल तिथं यश घेऊन याल, जिथं जाल तिथं यश घेऊन याल. हे पुस्तकात नाही, ग्रंथात नाही दादा. पंधरा वर्ष तीन महिन्याच्या साधनेतून जो प्रसाद मिळाला तो तुमच्या समोर वाटतोय. काही करायची गरज नाही. शांती करायला पैसे आणले कुठून? त्यांनी डोळे दिले, हात दिले, पाय दिले म्हणून कमवलं, तिथंच शांती करून घेतली, तिथंच कॉलर ताट केली, मग शांती केली नाही का? शांत्या करून थकून गेले, शांती घरात आली नाही, तिकडेच गेली ते. आपण काय करते ते? म्हणून आपल्याकडे या सगळ्या गोष्टी समजून घ्या. तसे लक्ष्मीचे अंग आहे, तीन अंग तुम्हाला सांगितले. तसे लक्ष्मीचे अंग आहे, पायात वापरणार चप्पल, सँडल, बूट लक्ष्मीचं अंग आहे, घर झाडायचं झाडू लक्ष्मीचं अंग आहे, आणि भांडे पुसायचा, फरशी पुसायचा कपडा लक्ष्मीचा अंग आहे. आणि दुपारून तीन वाजेनंतर जर घर झाडलं ना, तो केर कचरा, केर कचरा बाहेर न टाकताना फक्त पुडीत बांधून ठेवा. ती पुडी रात्रभर घरात ठेवा, दुसऱ्या दिवशी घराच्या बाहेर रस्त्यावरती टाका. ती पुडी एखाद्याने खोलली ना, तुमची बांधलेली लक्ष्मी एका सेकंदात मोकळी होते. तिला आता काही काशीचा बामण नाही लागत ती पुडी फोडायला, शांती करायलाच लागत लक्ष्मी मोकळी करायला बामण बाबा. असं नाही बा ती पुडी छावून रस्त्यात टाकून देऊन मग एखाद्या झाडाच्या सावलीत बसा, तो एखादा बामण बाबा येईल मग ती पुडी खोलली. नाही नाही, बी ए बी कम झालेला नाही लागत तिला. रांगत रांगत एखादं बाळ गेलं त्यांनी पुढे सोडली तरी तुमची बांधली लक्ष्मी मोकळी होती. अनुभव घेऊन पहा. हे मात्र आम्ही तुम्हाला थोडता नाही सांगत, गोष्ट नाही ही करून पाहिल्याशिवाय कळणार नाही. आम्ही गंज सांगितलं साखरगुडी साखरगुडी, आणि पहिलंच कडू खायला तुम्ही जे आहे बाबा काही ठोकीत.
पण साखर तुम्ही खाल तेव्हा गोड लागेल ना ते. तसे तुम्ही आचरणात उतरवलं तर अनुभव येईल, नाही तर आपलं आपलं जर चालू राहिलं तर किती शांत्या केल्या आणि हे जर केलं नाही तुम्ही तर त्याचा काय उपयोग नाही. म्हणून एखादा व्यक्ती तुमच्या घरी आला, दान धर्म करण्याची प्रवृत्ती तुमची आली. आजही एखाद्या व्यक्तीला बिना पाण्याचं जाऊ देत नाही, आजही एखाद्या व्यक्तीला दोन घास दिल्याशिवाय तुम्ही जाऊ देत नाही. चहा पाणी देतात, ही आपली हिंदू धर्माची प्रथा आहे. मग तुमच्या घरी एखादा आला, चहा पाणी जेवण दिलं बस बस म्हणेपर्यंत, पण त्याने जर समजा तुमच्या चपला सँडल बूट पाहिलं, भांडी पुसायचं फरशी पुसायचा कपडा पाहिला, घर झाडायचा झाडू पाहिला ना, तुम्ही पोटभर चहा द्या, जेवण द्या, नाश्ता द्या, तर त्याच्यातला गुण तुमच्यात आणि तुमच्या घरात पण नाही. आरोग्यदायी असो, नाही तर यशदायक असो, नाहीतर मग शांतीदायक असो, हे गुण नाही. म्हणून हे लपून ठेवा, हे लक्ष्मीचे अंग आहे. आणि मग अनुभव घ्या तुम्ही, कामापुरतच काढायचं फक्त. आता एक फक्त तुम्हाला अनुभव सांगतो आणि मग आपल्या शिवेला पूर्ण म्हणून देतो. आता शोरूमची गाडी, आता ही गाडी किती दिवसात बिघडायला पाहिजे? ही गाडी ही गाडी किती दिवसात बिघडायला पाहिजे? शोरूमची गाडी तुमच्या अनुभवातले सांगा, अंदाजे सांगा, नाही तर दोन तीन दिवस तपास करून सांगा. शोरूमची गाडी किती दिवसात बिघडायला पाहिजे? पाच वर्ष. आता ऐकून घ्या, तर पाच वर्षात ती गाडी बिघडायला पाहिजे. तर आता गाडी पूजा करताना कोणी कोणी पाहिले आम्हाला? आम्ही गाडी पूजा करतो असं Shivtekadiवरती गाडी पूजा करताना पाहिलं कोणी? सच्चिदानंद त्यांनी पाहिले. चौदा सोळा टायरची गाडी असली तर अर्धा पाऊण तास गाडी पूजायला लागतो. पण गाडीची इडापिडा नाही काढता येत आम्हाला. आम्ही सांगतो माता भगिनी ओवळते ना आम्हाला, त्यांनाच म्हणतो आमची इडापिडा काढा. आपल्याला काय इडापिडा काढता येतं कोणाची, त्यांना सांगतो आमची इडापिडा काढा, इडापिडा जाऊ बळीचं राजू असं काहीतरी म्हणा. पण त्यांना कळालं भारताच्या कनाकोपऱ्यात फिरतात ते गाड्या. आपलं प्रत्येक नवी गाडी घेतली का प्रत्येक पूजाला येते, सगळ्या टायरची पूजा करतो. फक्त तुम्ही पूजा करायची म्हणले का पुढूनच पूजा करते, पण आम्हाला वाटतं सगळे टायर बरोबर चालावं, नाही तर मागचे मागच जावं नाही होणार, दोन चालतील पुढं, सगळे बरोबर चालले तर गाड्या व्यवस्थित चालेल, तर कर्ज फिटल. तशा पद्धतीनं सगळ्या टायरची पूजा करते, हे कळलं. आणि ती गाडी दोन महिन्यात बिघडायला लागली. तर आता शोरूमची गाडी दोन महिन्यात, ज्याने गाडीचे पार्ट पार्ट लावले, ज्याने पार्ट पार्ट लावले तो ज्या शोरूम मधून गाडी काढली तो शोरूमवाला, आणि ज्याने गाडी घेतली तो गाडीचा मालक, हे तिघं आमच्याकडे आले. आणि नेमका मी थोडं कुठं कार्यक्रमाला चाललो होतो, ते म्हणे बा ते अशा हायफाय गाडीमध्ये आले ना. पहिलं म्हणलं एका मंत्रीची गाडी नाही ही. आता ज्याने गाडीची पार्ट पार्ट बनवले तो कशा गाडीत येईल, कशा गाडीत येईल, त्याच्यासाठी चांगलीच गाडी असेल का नाही, अशी हायफाय गाडी. मग आम्ही चालू चालू आमच्या हातात रुमालच होता हा. मग त्यांना म्हणलं दादा, ते म्हणे ही गाडी दोनच महिन्यात बिघडायला लागली, मग नेमकं काय कारण असेल आणि काय करावं लागेल? आता आम्ही चालू चालू आम्हीच हातात रुमाल होता, म्हणलं असंच एखादा रुमाल घ्या, गाडी पुसायला वापरा.
बस सांगून दिला, नवा नवा रुमाल घ्या गाडी पुसायला वापरा असं सांगून दिला, निघून गेला. रुमाल त्यांनीच घेतला, गाडी पुसायला लावला. दादा गाडी बिघडणं बंद झाली. गाडी बिघडणं बंद झालं आणि दोन तीन महिन्यानं आले होते. दोन तीन महिने दोन तीन दिवसांनी आले. आले तर आले. मग ते म्हणे महाराज तुम्ही चालू चालू सांगितलं म्हणजे नवा कपडा घ्या गाडी पुसायला वापरा, आम्हीच कपडा घेतला आणि आम्हीच गाडी पुसायला वापरला, गाडी बिघडणं बंद झालं. मग तुम्ही इकडून काही छाछू केली काही? म्हणलं आता छाछू काय सांगा आता तुम्हाला, छाछू आपल्याला येत जात काही नाही. तरी कोणी नारळ घेऊन येतं, कोणी कवड्या, कोणी निंब, कोणी मातीच घेऊन येतं घराची. ते म्हणते तुमच्या इकडे एक दिवस चांगलं पाहिजे. म्हटलं चांगलं पाहा आता. <laughs> आता काय सांगायचं आता नंतर आपल्याला येत जात काही नाही. पण एक परिस्थिती अशी तुमच्या समोर जी बसलं आता जिथं कार्यक्रम आहे, ही आमच्या नात्यासंबंधातले असे परके नाही, ते समोर बसलेले हे सगळे म्हणजे आमच्या परिवारातले, त्यांना सगळ्या माहिती. परत काही गुजगोष्टी ज्या आहेत त्या गुजगोष्टी त्यांना माहित नाही. म्हणून म्हणतात आम्ही सांगतो खूप खूप कठीण कठीण परिश्रमातून तुमच्या समोर आहे. हे ज्या टायमाला शाळेतून आम्ही आलो ना त्या टायमाला गुजरातला आम्ही गेलो होतो. गुजरातला गुजरातला गेलो होतो तर केळीचे कातडे खाऊन दिवस काढले आम्ही, टरबुजाचे कातडे खाऊन दिवस काढले. हे कपडे नव्हते, कपडे दुसऱ्या अंगावरचे कपडे वापरले एवढ्या कठीण परिश्रमातून. मी ज्या टायमाला घरातून अलिप्त निघालो ना, तीन वर्ष चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णवला कुठे ओढून गेली तर ते वादळामध्ये. त्या टायमाला नेमकं लोकांकडे असं देणगी मागायला गेले, ते म्हणजे कोणी उठावून देवळं बांधावं, कोणी उठावून देवळं बांधावं. देणगी देत नव्हते. घरात जायचं नाही, कोणाच्या घरात जायचं नाही, कोणाच्या समोर काही खायचं नाही, राखेल नाही, स्टोला लाकडं नाही. नेमकं आता करायचं काय, बाजरीचं पीठ पाण्यात मळून खाल्लं आम्ही, बाजरीचं पीठ पाण्यात मळून खाल्लं. पण ही एक गोष्ट पुन्हा सायकलला कोणी ढिंगा दिलं, कोणी टायर दिलं, कोणी हँडल दिलं, कोणी ते ब्रेकचे गट्टे दिले, कोणी भांडे दिले, स्वतः सायकल बनवली. तिला होते टायर टायर म्हणजे टुपा होत्या बघ, पण पंचर काढायला पैसे नाही. आणि आपले आई बापा शिरवाड्याला राहत होते तिकडं. त्या टायमाला पंचर काढायला पैसे नाही. एक जण सांगितलं चिकन चिकन माती भरा, त्याच्यामध्ये माती भरली ते टायरामध्ये, चाललं काही दिवस, पण पुन्हा पंचर व्हायला लागलं. मग एक जण सांगितलं पाणी टाका, गाळ होईल आणि पंचर राहून जाईल. मग पाणी टाकलं, राहून गेलं ते, पुन्हा पंचर व्हायला लागलं. मग तिसरा गुरु मिळाला आणखी, पहिला ब्रह्म, दुसरा विष्णू, तिसरा महेश. मग महेशनं सांगितलं म्हणे आता दुसऱ्या टायरचा तारा काढून टाका, टायर टायर चढून द्या, कधीच पंचर होणार नाही. खरोखर ते सत्य झालं ना, कधीच पंचर झाली नाही. मग इथून इंडियन आयला कामाला जायचो आम्ही, उतार आला का सायकल बसायचं, पांडेल मारायची गरज नाही, तर चढाला लोटी चालायचं.
अशापर्यंत बस तिथून पुढं ना, तिथून पुढं दुसऱ्या नेमकं राजदूत गाडी दिली. आणि राजदूत गाडीनंतर बस परमेश्वराने असे हात ठेवले, हात ठेवले, तुमच्या सेवेतून मात्र सतरा अठरा लाखाच्या गाडीत बसलो बस. आणि आता व्हायचे असेच हात असेच हात राहिले. आणि आता मात्र तुझं अठ्ठावीस एकोणतीस हजाराची लक्झरी बस आली, लक्झरी बस. आता लक्झरी बसमध्ये बसवलं आणि आता पुन्हा विमानामध्ये बसायचं. लक्झरी बस येईल आता निमनला मिरवणूक उद्या लक्झरी बसची निमनला. तर अशा पद्धतीनं आणि आपले सतीश भाऊ याच्या चौक मालिका चौफुलीवर ते राहते. आता तिथं ते आम्ही ज्या टायमाला साधनेला जातो ना तिकडं, तिकडून येताना त्यांनी सांगितलं बा आपल्याकडे येऊन जा आज आपण आम्ही साधनेला आल्यानंतर ना कोणाच्या तिकडे जात नाही आम्ही साधनेला आल्यानंतर. आम्ही तिथं त्यांच्याकडे काही गेलो नाही. त्याच्यानंतर आता ते काय गोड गोड राहतो हे फक्त ऐकलंय बा, पण खाऊन पाहिलं नाही. म्हणजे आता सतीश भाऊचा स्वभाव कसा आहे गोड आहे हे पाहिलं नाही आम्ही, पण नंतर कळलं. मग आम्ही त्यांची अजमेन सौंदर्याला राहते तिथं महादेवचं मंदिर आहे, त्याचा जीर्णोद्धार करायचं होतं. मग ते भूमिपूजनासाठी आम्हाला नेलं. मग त्यांच्या दुकानाच्या समोरून गेलो ना, आमचे पाय बी धुतले, पाद्यपूजा केली आणि ते पाणी अशा पद्धतीनं तुमच्या दुकानावरती टाका असं त्यांनी सांगितलं आणि त्यांनी ते केलं. ते काय अनुभव आला त्यांनी सांगितलं दादा आपल्या शेडमधली राजस्थानहून फरशी मागितली पूर्ण, अर्धी फरशी बसली आणि अर्धी फरशी अजून तशीच. तोच अनुभव नांदगावला एक अमोल टेंडर म्हणून कांद्याची व्यापारी त्यांना सांगितलं. आणि आता आमदार साहेबांनी श्वासांना कांदे त्यांनी सगळे महाराज लोक बोलवले होते, त्यावेळेस आम्ही गेलो होतो तिथे. त्या दिवशी नेमकं तिकडून आलो आणि त्यांच्या काट्यावरती तिकडे थांबला ऑफिसमध्ये. त्यांनी अशा पद्धतीने केलं, त्यांना काय अनुभव आला त्याने सांगितलं. परंतु पहिले सत्तावीस साडेसत्तावीस हजाराची फरची घेऊन दिली, नंतर साडेचोवीस हजाराची फरची. आपल्या शिवटेकडीवरची जी लॉन्स आहे त्या लॉन्समधली पूर्ण स्टाईल फरची सगळी त्यांनी बसून दिली. त्यांच्या दोन्हींचा संकल्प आहे का बा शिवटेकडीवरून अशा पाच सहा गाड्या तिरुपती बालाजीला सोडायच्या पुढं, आणि शिवटेकडीवरून हेलिकॉप्टरमध्ये बसून तिथं जायचं आणि आपलीच माणसं आपला स्वागत सत्कार करते. आता ती तयारी चालू आहे आपली. म्हणून अशा पद्धतीने स्वप्नात वाटत नव्हते अशा पद्धतीने, पण तुमची सेवा करता करता तुमच्यातच देव दिसतो म्हणून हे सगळं घडतंय, नाही तर काही नाही. फक्त आता एक शेवटची अपेक्षा एवढीच राहिली की तुमची सेवा करता करता शेवटचा श्वास तुमच्या सुटून सुटला, बस, बाकी काही अपेक्षा राहिली नाही आता. म्हणून अशा पद्धतीनं त्यांना हे सांगितले जीवन गाथा, त्यांना सांगितलं दादा काही येत नाही, नाही तर पेढ्याची बाग सुद्धा येते आमच्याकडे. त्याला सांगितलं ते पेढे पोटभर खाऊन घेतले असते. आणि सगळे त्याचं ह्या कपड्यामध्ये नवा कपडा घेऊन या, पिशीत पिशी पिशीत पिशी पिशीत पिशी घालून आणि तो कपडा घालून दिला असता त्या खोक्यामध्ये, पेढ्याच्या खोक्यात वरून सफेद कागद लावून गेला असता चिटकून, आणि त्याला सील पॅक करायचं माहिती चिकट टेप लावून दिला असता, नाव टाकून दिलं असतं शिवटेकडी सोमेश्वरानंद महाराज. पाच सहा दिवसांनी बोलून घेतलं असतं आणि सांगितलं असतं कायचे पाच सात हजार रुपये लागत, दिले नसते का? दिले असते ना.
पण नको, देवाने सगळं देऊन टाकलं, न मागता देऊन टाकलं, काय मागायची गरज नाही ठेवली. त्यांना सगळे धन्यवाद दिला दादा. आता याच्यात हे का तुमच्या अंगावरती जो कपडा आहे ना, त्या कपड्याने तुम्हाला किंमत आणली, नाही तर तुम्हाला काहीच किंमत नाही, काही किंमत नाही. कपड्याने किंमत आणली. आता एक अनुभव आमचा आपल्या शिवटेकडी फॉरेस्टामध्ये फॉरेस्टामध्ये आता जेव्हा आपण म्हणजे साधनेला बसेल नव्हतं त्याच्या अगोदर लय लोकांनी त्रास दिला तिथे. ते रेंजर यायचे, ते फॉरेस्टाचे शिपाई, ते म्हणायचे पाडून टाकीन, तोडून टाकीन. आता तिला आपणच नेमकं यायला म्हणलं या माणसाला काय करावं आता, नेमकं आपल्याकडे काही पैसे नाही काही नाही, याला पाच पन्नास देऊन टाकले असे. तर त्याला वाटलं बा हे कोणाला सांगन, ए भाऊ देऊन टाक ना पाच पन्नास त्याला. पण आम्ही लय नगट, तुम्ही तिकडं ने बाबा, पाड नाही तर तोड तिकडं काय कर. मग गेलो बा मालेगावला एक दिवस, कोर्टाच्या समोर एक जण भेटला बा तुमच्यासारखं ओळखीचं, त्याला सांगत होता आमची यथा. म्हणलं बा ती माणसं येते ती म्हणते पाडून टाकीन तोडून टाकीन, दमच देते बा. मग आता नेमकं ना का एखादं पाडून टाकू. मग तो एक वकिलाला सल्ला देणार, तो बाजूला बसला, त्यानं ऐकलं, ते म्हणे हे बकरा चांगला दिसतो बा. तो माणूस निघून गेला. मग तिने आमच्या समोर येऊन बाहेर सभाडला, कोण पाडली तर पाहू, कोण तोडी तर पाहू, मी आहे ना. म्हणलं मग चांगलं झालं बा, आता आपल्याला माहित नाही याची काय कथा आहे म्हणून असं. तर असं म्हणला आणि बस तू म्हणे आता आपलं कागदपत्र करावं लागत. मग कागदपत्र केले, मालेगावला द्यायचे, नाशिकला द्यायचे आणि मुंबईला द्यायचे, मग दिल्लीचं पाहू म्हणे. मग आता मालेगावला दिले, नाशिकला दिले, मुंबईला जायचं ना. आता त्याने दिला आधार. म्हणलं बा आता याचं काय थोडं का पैशाचं पेंडकं बिंडकं घेतो का काय बरोबर म्हणलं. पण कायचं काय हो, पहिले त्याने अशा कपड्याच्या दुकानात नेलं, मोदी सरकारला नसा असा ड्रेस आमच्या पैशात घेतला, बिल आम्ही दिला, सिगरेटचं पॅकेट आमच्या पैशात, भाडं थोडं आमच्या पैशात, जेवण खाऊन आमच्या पैशात. तो बसायचा शेजारी, टाइमपास मुंगफली, टाइमपास मुंगफली, जे आलं ते फक्त बोट दाखवायचं त्याने, आपण घेऊन घ्यायचं, त्याने खायचं ना आपण तोंडा कापायचं, मालक इकडे बसेल. अशा पद्धतीने जेव्हा गेलो मग मंत्रिमंडळामध्ये, मंत्रिमंडळात गेलं तर तिकडे होते पोलीस, मंत्रीमध्ये बसेल, पोलीस बाहेर. आता हे जेव्हा गेलं ना त्या टायमाला यालाच पोलिसांनी शालूट मारला. काही नाही काही नाही, हे वकिलाला सल्ला देणार, पाच पन्नास मिळाले चहा पाण्याला तेवढे खिशात घालायचं घरी जायचं. काही नाही. आमच्या कपडाला होतं असं पटकं बांधेल. आम्ही त्याला जेव्हा मध्ये घेतलं त्याला शालूट मारला तर म्हणलं आपलं काय, आपल्याला थोडं शालूट मारणार आहे. आम्ही पळत पळत बाहेर गेलो, बाहेर जाऊन बसलो. म्हणलं हे म्हणते तुझं काय काम आहे, बस आणखी कपड्याने किंमत आणली, कपड्याने किंमत आणली. एखादा साहेब आहे, मग साहेब जर रिटायर झाला त्याला म्हणलं बघ हे झाडून झाड बरं, झाडील का होतं? हाफिस नाही झाडणार, घर झाडील बघ, घर झाडील पण हाफिस नाही झाडणार. मग साहेब जर समजा घर झाडू हाफिस नाही झाडणार, साहेबाला जर हाफिस झाडायची लाज वाटत नाही, तसा हा कपडा आहे याने अंग झाकलं ना दादा, हा जुना झाल्यानंतर हा जर तुम्ही भांडे पुसायला, फरची पुसायला, गाडी पुसायला वापरला ना, हा कपडा जेवढा काळा होईल ना तेवढं तुमचं काळा केल्याशिवाय सोडणार. मग धन्यवाद दिला दादा त्यांनी. मग तुम्ही म्हणाल मग आता करायचं काय हा कपडा?
तीन धुण्यानंतर कपडा फाटणार हे तुम्हाला माहिती ना, बस त्या कपड्यात आंघोळ करा आणि तो कपडा धुवून चुवून इस्त्री करून त्याच्यावरती काहीतरी साखर, खडीसाखर, द्राक्षाला ठेवून झाडलोट करणारे रेल्वे स्टेशनवरती, बस स्टँडवरती भिक्षा मागणारे त्यांना द्या, नाही तर शीख मंदिराच्या समोर बसलेले असते त्यांना दान म्हणून द्या. आपल्याकडे तीन धुण्यानंतर फाटणारे, तिकडे आठ धुणे करतील ना, तसे कपडे आम्ही वापरलेले, त्याच्यात काय आनंद वाटतो हे आमच्या आमच्या मनाला आजही कळतं. तो नाडीचे पॅन्डे होते, जेव्हा बगलाची पॅन्ट आली ती मिळाली दुसऱ्याची वापरलेली जुनी पाणी, एवढा आनंद व्हायचा ना, एवढा आनंद व्हायचा, असा आनंद तो क्षण आजही आठवतो. म्हणून अशा पद्धतीनं करा. तुमच्या जीवनामध्ये लक्ष्मी तुमच्या शोधात आहे, लक्ष्मी तुमच्या घरी येईल, लक्ष्मीचा शोध घ्यायची गरज नाही, बस सगळं तुमच्याकडे. म्हणून मात्र तुम्ही कार्यक्रम संपूनही, प्रसाद घेऊनही, तुमचे काम सोडूनही वेळात वेळ काढून आमच्या समोर बसले, बस याचा खूप धन्यवाद. देवा तेवढं थोडेच तुम्हाला, म्हणून मात्र आमच्याकडे तुम्हाला देण्यासारखं काही नाही, फक्त एवढंच का मात्र आमचा देवाकडे मागण्याचा अधिकार आहे. जसं पत्नी पतीच्या घरी जाते ना, तर पतीच्या इष्टीटी तिचा निमा अधिकार असतो असतो ना, हे तुम्हालाही माहिती आहे. तसं आम्ही बी घरदार सोडून मात्र त्यांच्या स्वाधीन झालं, ते म्हणजे आमचे पती, आम्ही त्यांची पत्नी, त्यांच्याकडे मागण्याचा अधिकार आहे आमचा, ते देऊ नाही तर ना देऊ. जर समजा पत्नीने पतीने पत्नीने मागितलं आणि पतीनं जर दिलं नाही ना, पत्नी काय म्हणा माहिती का, सगळं तुझं चालले. तसं जर ह्यांनी जर आम्ही आमच्यासाठी नाही मागत, तुमच्यासाठी मागितलं जर नाही दिलं ना, त्याला सांगू सांगू बघ तुझं, पण असं नाही होत देणार तर. पण मागणार काय तुमच्यासाठी, तुम्हाला जे पाहिजे ते तुमच्या घरात आणि बाहेर एकमत एक विचार, एकमेकाबद्दल प्रेम जिव्हाळा वाढावा, तुमच्या कष्टाला प्रयत्नाला भरभरून यश मिळावं, तुमच्या घरामध्ये कोणाला कुठल्या प्रकारचा आजार नसावा, सगळ्यांना चांगल्या पद्धतीचं शारीरिक स्वास्थ्य लाभावं बस. आणि असं धर्म कार्यामध्ये त्यांनी जसं केलं तसं आज पण नाही मात्र कुठल्याही कार्यामध्ये थोड्या आपल्या कष्टातून सहभाग घ्यावा, त्यातून मात्र जे काही अन्नदानाची सेवा असेल, आर्थिक मदतीच्या रूपात असेल, कुठल्याही प्रकारे तुमच्या कष्टातून मात्र तुमच्याकडून धर्मकार्य घडावा, त्याच्यातून तुम्हाला दैविक शक्तीचा चांगल्या पद्धतीचा अनुभव यावा, त्या अनुभवातून तुम्हाला लौकिक सुखशांती पाहिजे ना. लौकिक म्हणजे इथं राहणारी घर होत नसेल घर व्हावं, गाडी होत नसेल गाडी व्हावा, कांदे वांगे पीक पाणी व्यवस्थित येत नसेल ती व्यवस्थित यावा, ते चांगल्या पद्धतीच्या भावात विक्री व्हावा, धंदा पाणी व्यवस्थित चालावा, धंदा पाण्यात चांगल्या पद्धतीची बरकत मिळावा आणि त्या उत्पन्नातून तुमच्या डोक्यावरचं कर्ज खांद्यावरून खांद्यावरचं कर्ज खाली होऊन तुम्ही कर्जमुक्त व्हावा, सुखी समृद्धीत आनंदी आनंदात आमच्या दोन्ही डोळ्याला दिसावा. झालेली सेवा आपल्या चरणी समर्पित करू. ओम नमः पार्वती पती हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान.
गुरुदेव दत्ता दत्ता दत्ता.